जेव्हा एका सोळा वर्षाच्या तरुणाने एका परकीय सत्तेचा किल्ला घेतला तेव्हा सुलतानाची झोप उडाली आता युद्ध नव्हे तर धोका वाटत होता आणि पाठवला गेला अफजल खान जिंकल्याने शिवाजी महाराजांनी आदिलशाहीवर थेट आव्हान दिलं एक किशोर वयाचा सरदार इतकं मोठं पाऊल टाकतोय हे आदिलशाही दरबारासाठी धोक्याचे चिन्ह होत सामान्य जनतेला वाटू लागलं की हे खरंच शक्य आहे एक स्वतंत्र मराठी राज्य मिळू लागली तरुण लोक शिवरायांच्या सेनेत दाखल होऊ लागले शिवाजी महाराजांनी हल्ला करून पळची युद्ध ही युद्ध नीती वापरून आसपासचे छोटे किल्ले वाड्या आणि महाल ताब्यात घ्यायला सुरुवात केली यामुळे अफवा आणि भीती दोन्ही वाढत गेली शिवाजी महाराजांनी मोलाचे गुप्तहेर तयार के केले त्यांनी आसपासच्या प्रमुख सरदारांचा अभ्यास केला कोण कोण कसा बोलतो कसा धोका आहे मजबूत केला ज्याला पुढे राजगड असं नाव केलं गेलं राजगड हा पुढील काही वर्ष स्वराज्याची मुख्य राजधानी बनला विजापूर दरबारीने ठरवलं आता शिवाजीला संपवायलाच हवं आणि मग पाठवण्यात आला अफजल खान एक बलाढ्य सरदार जो हजारोंच्या फौजेसह चाल करून आला